श्री स्वामी समर्थ म्हणतात की नशिबात जे लिहिलेलं आहे ते कधीच पुसलं जात नाही. प्रत्येक पात्र जगाच्या रंगमंचावर आपापला पूर्वनियोजित संवाद बोलण्यासाठी येतं. आपल्या इच्छांनी आपण आपलं आयुष्य बदलू शकतो असं आपल्याला वाटतं, पण हे सत्य आहे की नशिबाच्या शाईने जे लिहिले ते कोणीही पुसू शकत नाही. अनेकदा आपण संघर्ष करतो, परिस्थिती बदलण्याचा प्रयत्न करतो, पण शेवटी नशिबात लिहिलंय तेच घडतं. मग आपण निष्क्रिय बसून राहावं का? कारण नशीब फक्त दिशा ठरवतं, प्रयत्न वेग ठरवतो. अर्जुनने भीष्म आणि द्रोणांना हरवलं, पण ते फक्त त्याचा प्रयत्न होता का? नाही, ते नशीब होतं जे श्रीकृष्णाने रथाची सूत्र हातात घेऊन त्याच्या मार्गात लिहिलं होतं. समुद्राच्या लाटा कितीही उंच असल्या तरी नाव बुडणारच, पण तीच नाव लोखंडाची असेल तर तोच समुद्र तिला आपल्या कुशीत सामावून पार करेल. म्हणून तुमचा प्रयत्न तो लोखंड आहे जो नशिबाच्या लाटा पार करण्याची शक्ती देतो. पण लक्षात ठेवा, नशीब लिहिलेलं आहे, पण ते तुमच्या कर्मातून व्यक्त होतं. सीताहरणानंतर मंदोदरीने रावणाला विचारलं, जर तुला वाटलं असतं तर तू रामाला मारू शकला असतास, जर तू साधूचा वेश घेतला असतास तर तुला सहज सीता मिळाली असती, मग तू साधूचाच वेश का घेतलास? रावणाच्या आत दडलेल्या अहंकाराने उत्तर दिलं, जेव्हा मी रामाच्या वेशाचा विचार केला तेव्हा प्रत्येक स्त्री मला आईसारखी वाटली, म्हणून मी तो वेश सोडला. पण साधूच्या रूपात मला समाजाला दाखवायचं होतं की ज्या रूपावर सर्वात जास्त विश्वास ठेवला जातो तेही एक भ्रम असू शकतं. जगात कोणीही माणूस परिपूर्ण नाही, म्हणून इतरांकडे दुर्लक्ष करायला शिका आणि नातेसंबंध मजबूत ठेवा. जेव्हा आईने मेघाला सांगितलं, बेटा देवाच्या आश्रयाला जा, तेव्हा मेघनादाने उत्तर दिलं, श्रीरामानेच मला वडिलांसाठी सर्व काही सोडायला शिकवलं. रावण विद्वान होता हे महत्त्वाचं नाही, महत्त्वाचं हे आहे की विद्वानही रावण बनू शकतो. जर तुम्हाला खाली आणणारा तुमचाच माणूस असेल तर सावरण्यासाठी खूप वेळ लागतो. स्वतःची समजही महत्त्वाची आहे, कारण अर्जुन आणि दुर्योधन यांचे गुरु एकच होते. आजच्या युगात लोकांना तुमची गरज असते तेव्हाच ते तुमचा आदर करतात. त्याचप्रमाणे जीवनात प्रेम आणि त्यागाचे महत्त्वही खूप खोल आहे. दुःखी होण्याची सवय लागण्याआधी आनंदी राहायला शिका. तुम्ही दुसऱ्याकडे पाहिले पण दुसऱ्याला रोखलं तर जग स्वतः तुमच्या हेतूंची परीक्षा घेतं. मित्र तो आहे जो तुम्हाला गर्दीत हरवू देत नाही आणि ध्येय ते आहे जे तुम्हाला रात्री झोपू देत नाही. ते संबंध तोडणारा प्रत्येक जण विश्वासघातकी नसतो. कधीकधी जबाबदाऱ्याही तुम्हाला भाग पाडतात. जर कोणी तुम्हाला सांगितलं की तुम्ही बदलला आहात तर 95% शक्यता आहे की तुम्ही फक्त त्या गोष्टी करणं थांबवलं आहे ज्या त्यांना तुमच्याकडून हव्या होत्या.
तुमच्यात दुसरं काहीही बदललेलं नाही. माणसाचा स्वभाव आणि त्याचा प्रभाव वेळेनुसार बदलतो. आपल्या सर्वांच्या वास्तवाची आपल्याला जाणीव आहे. आपण निश्चितपणे शांत आहोत, पण आंधळे नाही. लोक आग लावतात आणि म्हणतात, माझा तो हेतू नव्हता. जेव्हा तुमचा आवाज कोणाला तरी दुखवायला लागतो, तेव्हा त्याला तुमचं मौन भेट म्हणून द्या. तुमच्यावर कितीही विश्वासघात झाला असला तरीही तुमच्याकडून देवाचा आशीर्वाद कुणीही हिरवू शकत नाही. आपण सर्व आत्मे आहोत आणि हे जीवन आपल्या आत्म्यांसाठी एक परीक्षा आहे. ज्या श्रीकृष्णाने आपला सर्वोत्तम भाग बाहेर काढण्यासाठी संपूर्ण गोवर्धन पर्वत आपल्या करंगळीवर उचलला, तोच श्रीकृष्ण दोन्हीही हातांनी बासरी धरतो. शौर्य आणि प्रेम यातला हाच फरक आहे. जर एखाद्या व्यक्तीमध्ये स्वीकारण्याची हिंमत आणि सुधारण्याची इच्छा असेल तर तो खूप काही शिकू शकतो. आपल्याला किती लोक ओळखतात हे महत्त्वाचं नाही, पण ते आपल्याला का ओळखतात हे महत्त्वाचं आहे. चांगल्या जीवनासाठी हे स्वीकारणं आवश्यक आहे. प्रत्येकाला सर्व काही मिळू शकत नाही. जर तुम्ही स्वतःशीच वाद घातलात तर सर्व प्रश्नांची उत्तरे मिळतील, पण जर तुम्ही इतरांशी वाद घालता तर नवीन प्रश्न निर्माण होतील. जेव्हा माणूस आपल्या स्वतःच्या चुकांचा वकील आणि इतरांच्या चुकांचा न्यायाधीश बनतो, तेव्हा जीवनात निर्णय नसतात तर अंतर असतात. नशीब पुसता येत नाही. चांगली कर्म करत राहा आणि मग देवाचा महिमा पहा. जे वास्तव आहे ते नेहमीच अस्तित्वात होतं आणि कधीही नष्ट होऊ शकत नाही. एकदा अर्जुनाने श्रीकृष्णाला भिंतीवर असं काहीतरी लिहायला सांगितलं की ती आनंदाने वाचलं तर दुःख व्हावं आणि दुःखाने वाचलं तर आनंद व्हावा. तेव्हा प्रभूने लिहिलं, हा काळ निघून जाईल. या विषयाची सखोल माहिती घेण्यापूर्वी तुम्हाला हा व्हिडिओ पाहण्याची विनंती आहे. शेवटपर्यंत पहा. तुम्हाला आमचे प्रयत्न आवडले असतील तर व्हिडिओला लाईक करा आणि खाली कॉमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. तसेच तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आता सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आमचा प्रत्येक नवीन प्रेरणादायी व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. जो माणूस कोणाच्याही नजरेत वाईट नाही तो खूप हुशार आहे हे समजून घ्या. रावणाने शिवभक्तीने कैलास पर्वत उचलला, पण अहंकाराने तो अंगदाचा पायही हलवू शकला नाही. तो सर्व काही पाहतो, फक्त निर्णय थोडा उशिरा घेतो. तुम्हाला एक दिवस नक्कीच मिळेल जे तुमच्यासाठी योग्य आहे. लालची लोकांना वस्तू भेट देऊन, शक्तिशाली लोकांना हात जोडून, मूर्खांना आदर देऊन आणि विद्वानांना सत्य सांगून समाधान मिळतं. ऐकलेल्या गोष्टींवर विश्वास ठेवू नका, कारण लोक त्यांच्या चुका लपवतात. जबाबदारी म्हणजे प्रत्येक परिस्थितीला आपल्या क्षमतेनुसार सामोरे जाणं.
गंगापुत्र भीष्म देखील आपल्या पापांपासून स्वतःला वाचवू शकले नाहीत. त्यामुळे गंगेत स्नान केल्यामुळे सर्व काही धुतलं जाईल असा विचार करणे मूर्खपणाचं आहे. ती जी आई लहानपणी तुमच्या प्रत्येक न बोललेल्या भावनाला समजते, ज्याला खाजगीत रडून शांत व्हावे लागते, त्याला तुमच्या आनंदासाठी कधीही तुमच्याकडे भीक मागावी लागू नये. आणि जो माणूस आपले दुःख लपवायला जाणतो तो सर्वात शक्तिशाली असतो. देव फक्त एकच भाषा समजतो आणि ती म्हणजे कर्माची भाषा. माणूस किती विचित्र आहे मित्रांनो, तो अपेक्षांवर जगतो आणि उच्च अपेक्षांमुळे त्रस्त होतो. यशस्वी होण्यासाठी माणसाला त्याच्या कठोर परिश्रमावर विश्वास ठेवणे आवश्यक आहे. नशीब जुगारात तपासले जाते. जगात फक्त तेच लोक प्रत्येक परिस्थितीत यशस्वी होतात जे स्वतःवर विश्वास ठेवतात. रात्रीच्या अंधारात शांतपणे जाणारे मार्ग तुम्हाला आतून तोडतात. वेळेकडून हरल्यानंतर मी मान खाली घालून उभा होतो. समोर उभे असलेले लोक स्वतःला राजे समजू लागले. लोक म्हणतात की पूर्वी घरे मातीची बनलेली होती, पण हेही बघा, तेव्हा लोकांची हृदय खरी होती. एकांतात रडणाऱ्या आणि सभेत हसणाऱ्या त्या हृदयाचे दुःख कुणी पाहिले आहे? इतके सक्षम व्हा की माझ्याशिवाय तुमचे काय होईल हे कोणीही तुम्हाला सांगू शकणार नाही. मरणाऱ्या माणसाला रडणारे हजारो लोक मिळतील, पण जिवंत माणसाला समजून घेणारा एकही मिळत नाही. लोकांना प्रेम समजत नाही, ते बाकी सगळ्या गोष्टींचा हिशोब ठेवतात. खोटेपण, फसवणूक आणि कारणे तुम्हाला काही क्षण आनंद देऊ शकतात, पण भविष्यात तुम्हाला याची किंमत मोजावी लागते. आजकाल नात्यांसाठी सर्वात धोकादायक ते लोक आहेत जे आपल्याच लोकांच्या विरोधात आहेत. मी माझे कान अश्रूंनी भरले आहेत. आता मला काहीही गमावण्याची भीती वाटत नाही, कारण मी माझ्या आयुष्यात माझे जीवन गमावले आहे. अशा वातावरणात औषध काय आणि प्रार्थना काय, जिथे खुनी स्वतः विचारतो काय झाले. जे लोक आपल्या हृदयाशी नाते जपतात त्यांनाच दुःख जाणवतं. आपण 2 वर्षाच्या वयात बोलायला शिकतो, पण काय बोलायचं हे शिकायला संपूर्ण आयुष्य लागतं. इथला प्रत्येक पक्षी तुटलेला आहे, पण जो तुटल्यानंतर पुन्हा उभा राहू शकतो तोच खऱ्या अर्थाने जिवंत आहे. ज्या माणसाची विचारसरणी योग्य दिशेने असते त्याच्या पायाशी जीवनातील सर्व सुख असते. जो माणूस एकटे चालण्यावर विश्वास ठेवतो तो स्वतः यशाच्या शिखरांना स्पर्श करतो. माणूस बोलत नाही, त्याचे दिवस बोलतात. जेव्हा हृदय बोलत नाही तेव्हा माणूस लाख वेळा बोलला तरी कोणी ऐकत नाही. सगळेजण म्हणतात की प्रियजनांच्या शब्दांबद्दल वाईट वाटून घेऊ नये, पण दुःख अनेकदा प्रियजनांच्या शब्दांनी मिळतं. ज्या गोष्टी मोफत मिळतात त्या सर्वात मौल्यवान असतात. हवा, पाणी, झोप, शांती, काळजी आणि प्रेम, कर्ज.
आणि प्रेम कोणीही ते हेतुपुरस्सर करत नाही, ते वेळ आणि परिस्थितीनुसार घडतं. दिवसातून एकदा तरी तुमच्या हृदयाच्या न्यायालयात जा. मी ऐकलं आहे, तिथे कधीही चुकीचे निर्णय होत नाहीत. तुमच्या कुटुंबातील सदस्य तुम्हाला ओरडतील तेव्हाच काळजी घ्या, पण वेळ जर तुम्हाला कानाखाली मारायची असेल तर तुम्ही ते सहन करू शकणार नाही. माणसाला शिकायचे असेल तर त्याची प्रत्येक चूक त्याला नक्कीच काहीतरी शिकवते. जे बदलता येते ते जरूर बदला, जे बदलता येत नाही ते स्वीकारा आणि जे स्वीकारताही येत नाही त्यापासून दूर राहा, पण स्वतःला आनंदी ठेवा. असे जीवन जगा की तुमची थट्टा करणारे स्वतःच चेष्टेचा विषय बनतील. विचारसरणी नेहमी अशी असावी की मला जे माहीत आहे ते मी करेन आणि मला जे माहीत नाही ते मी शिकेन. जे तारुण्याला हलके घेतात ते म्हातारपणी रडतात. ज्यांनी तुमच्याशी वाईट केले आहे त्यांच्याशी चांगले किंवा वाईट काहीही करू नका, फक्त त्यांच्यापासून दूर राहा. प्रत्येकाला जीभ आणि शब्द असतात, पण जे स्वतःसाठी जगतात ते बोलतात आणि जे आपल्या प्रियजनांसाठी जगतात ते सहन करतात. बुद्धी हा असा अग्नी आहे जो इतरांना इजा करू शकतो किंवा नाही, पण स्वतःला नक्कीच इजा करतो. लोक त्यांच्या हुशारीचा खूप गर्व करत राहिले, पण त्यांनी काय सांगितलं हे त्यांना समजू शकले नाही. वाईट मित्र वाईट शिष्यासोबत जगण्यापेक्षा एकटे जगणे चांगले, कारण हे लोक जीवन उजळण्याऐवजी ते उद्ध्वस्त करतात. प्रेम देखील कर्जासारखे आहे, लोक ते घेतात पण परत करणे विसरतात. शब्द जपून वापरा, ते तुमच्या संगोपनाचा सर्वोत्तम पुरावा आहे. माझ्यापासून दूर राहणे ठीक आहे, पण इतर कोणाच्याही जवळ कधीही जाऊ नका. मी तक्रार केली तरी माझे दुःख कुणाचे आणि मला दुःख देणारेही कोण? मी जे बोललो ते शब्द होते. जे मी बोलू शकलो नाही बोलताना मी जे शब्द बोलू शकलो नाही त्या भावना होत्या. आपण प्रत्येक गोष्ट मनावर घेत नाही, पण ज्या गोष्टी आपल्या हृदयाला स्पर्श करतात त्या आपण कधीही विसरत नाही. तू माझ्यावर प्रेम केले नाहीस, तू फक्त एक सवय होतास. जर ते प्रेम असते तर आपल्या क्षणभराच्या विरहानेही तुला शांतपणे जगू दिले नसते. आपल्याला आयुष्यात फक्त दोनच प्रवास मिळाले, एक संयमाचा आणि दुसरा परीक्षेचा. मी ते पूर्ण करू शकलो नाही, ती वेगळी गोष्ट आहे, पण तू अद्भुत वचने दिली होतीस. रिकाम्या खिशात मैत्री दिसत नाही, प्रेम नाही, कोणतेही नाते नाही. कधीकधी हा प्रश्न मला खूप त्रास देतो, जेव्हा आपण भेटायला नको होतो तेव्हा आपण का भेटलो? माझा चेहरा एकच आहे, कदाचित त्यामुळेच लोकांना मी आवडत नाही. काही लोकांमध्ये इतके विष असते की धबधब्यातही तेवढे नसते. राग नेहमी मूर्खपणाने सुरू होतो आणि पश्चातापाने संपतो. मी स्वतःचा अभ्यास करतो.
आणि मग माझ्या आयुष्यातील एक पान रोज असेच सोडून देतो. मी कुणालाही दुखवणार नाही आणि कुणावरही अधिकार सांगणार नाही. आता मी जीवनातील हे दोन क्षण शांत राहून घालवणार आहे. ही फक्त भावनांचीच बाब आहे, अन्यथा सात फेऱ्यानंतरही प्रेम होत नाही. कुणावर जास्त रागवण्यापेक्षा तुमच्या जीवनात त्यांचे महत्त्व कमी करणे चांगले. जिथे चूक नाही तिथे वाकू नका आणि जिथे आदर मिळत नाही तिथे थांबू नका. प्रेमात त्याच्यात आणि माझ्यात फक्त एवढाच फरक होता की त्याला त्याचा रिकामा वेळ घालवायचा होता आणि मला माझे संपूर्ण आयुष्य. लोकांच्या नजरेत आपले महत्त्व हे फक्त तोपर्यंतच असते जोपर्यंत आपण त्यांच्या उपयोगी पडत असतो. ज्या लोकांच्या जीवनात आपले काहीच महत्त्व नसते त्यांना महत्त्व देऊन आपण आपल्या आयुष्यातील सर्वात मोठी चूक करतो. काट्यांमध्येही गुलाब हसतो. अडचणीत तुम्ही हसा, लोकही तुमच्यावर गुलाबासारखे प्रेम करतील. लक्षात ठेवा, फक्त जिवंत माणूस हसतो, मृत माणूस हसू शकत नाही. हसणे फक्त माणसाच्या नशिबात असते. आनंद आला तर हसा आणि दुःख आले तर हसून दूर करा. अन्नाची किंमत भूक ठरवते. दुःखाने, अहंकाराने बुडालेला माणूस स्वतःच्या चुकाही पाहू शकत नाही आणि इतरांचे चांगलेपणही नाही. काळजी करू नका, चिंतन करा, पश्चाताप करू नका. सुधारणा करा, विचार करू नका. सुरुवात करा, आळशी होऊ नका. कठोर परिश्रम करा, नाश करू नका. निर्माण करा. मनात सत्य, ओठांवर आनंद आणि हृदयात शुद्धता आनंदी जीवन जगण्यासाठी खूप महत्त्वाची आहेत. कोणीतरी विचारले, या जगात आपलं कोण आहे? मी हसून उत्तर दिले, वेळ. जर तो बरोबर असेल तर सगळे आपले असतात, ही तर कुणीच नाही. अडथळे फक्त जिवंत माणसाला येतात, नाहीतर अंत्ययात्रेसाठी सगळेच मार्ग मोकळे करतात. तुम्ही जे ऐकता त्यावर आंधळेपणाने विश्वास ठेवू नका, कारण कोणताही माणूस गोष्टीचा तो भाग सांगणार नाही जिथे तो स्वतः चुकीचा होता. जे लोक तुमच्यासाठी स्वतःला झिजवतात त्यांचे कौतुक करा, पैशांचे आणि भेटवस्तूंचे नाही. असे लोक दुकानात नाही, नशिबाने मिळतात. बोलण्यापेक्षा ऐकणे कठीण आहे, ऐकण्यापेक्षा सहन करणे कठीण आहे आणि सर्वात कठीण गोष्ट म्हणजे सर्व काही विसरून सामान्य राहणे. दुरुस्तीपेक्षा देखभाल नेहमी स्वस्त असते. मग ती मशीन असो की घर असो किंवा नाते, कशासाठीही शोक करू नका. तुम्ही जे काही गमावता ते तुम्हाला कोणत्या ना कोणत्या रूपात परत मिळते. जो माणूस परिस्थिती आणि धक्क्यामधून शिकतो त्याच्याकडून जग शिकते. तुमचा अभिमान नेहमी खिशात ठेवा, कारण लोकांना राग नव्हे भावनांनी ऐकायला आवडते.
जीवनाचा प्रवासही विचित्र आहे. ते काहीही न घेता येतात, प्रत्येक गोष्टीसाठी लढतात आणि शेवटी सर्व काही सोडून निघून जातात. जे हृदयाला स्पर्श करतात ते आपले होतात. वडिलांच्या कामाची कधीही लाज वाटून देऊ नका, कारण त्यांनी त्यांच्या आयुष्यातील सर्व लाज गमावली आहे आपले जीवन सुधारण्यासाठी. निसर्गाचे काम फक्त लोकांना एकत्र आणणे आहे, पण नात्यांचे वय तुमच्या वागणुकीवर अवलंबून असते. वेळ, शक्ती, संपत्ती आणि शरीर तुम्हाला साथ देतील किंवा नाही, पण निसर्ग, बुद्धी आणि चांगलेपणा नेहमीच साथ देतात. नशीब तळहातावर ठेवून नशीब का शोधते? जेव्हा माणूस आतून आदळण्यासाठी दगड शोधतो तेव्हा वेळेकडून शिका, वाईट करणाऱ्याचेही आभार माना, कारण ते तुमच्या अनुपस्थितीतही तुमचे नाव चर्चेत ठेवतात. लोक तुमच्याबद्दल काय विचार करत आहेत याची काळजी करू नका, ते स्वतः तुम्ही त्यांच्याबद्दल काय विचार करत आहात याची काळजी करत असतात. विनाकारण घेतलेला शाप आणि कोणाकडून घेतलेला हक्क आयुष्यात कधी ना कधी तुम्हाला नक्कीच दुःख देईल. छातीत हृदयाच्या जागी कॅल्क्युलेटर आहे. हात मिळवण्यापूर्वी ते नफा आणि तोटा मोजतात. मैत्री आणि नात्यांमध्ये तेवढेच पैसे उधार द्या जे विसरण्याची हिंमत तुमच्यात आहे, अन्यथा मैत्री आणि पैसे दोन्ही दुःख देतील. नाते आणि हवामान सारखेच असतात, कधी खूप चांगले तर कधी सहनशीलतेच्या पलीकडे. फरक एवढाच की हवामान शरीराला दुखवते आणि नाते आत्म्याला. मानवी शरीराचा सर्वात सुंदर भाग म्हणजे त्याचे हृदय. जर ते स्वच्छ नसेल तर चमकदार चेहरा निरुपयोगी आहे. आयुष्यात हजारो लोक तुम्हाला हाक मारतील, पण जिथे तुम्हाला आपलेपणा वाटतो तिथेच बसा. वेळेत सुधारणा करणे चांगले आहे, कारण जेव्हा वेळ सुधारतो तेव्हा तो कोणालाही सोडत नाही. हे सर्व कर्माचा खेळ आहे, नाहीतर गंगेवर एवढी गर्दी नसती. जो कर्माला समजतो त्याला धर्म समजण्याची गरज नाही. शरीर पाप करत नाही, विचार करतात. आणि गंगा फक्त शरीर धुते, विचार नाही. शरीर जितके जास्त फिरते तितके निरोगी राहते आणि मन जितके स्थिर राहते तितके मजबूत बनते. ज्या दिवशी तुम्ही तुमच्या हसण्याचे मालक व्हाल त्या दिवशी तुम्हाला कोणीही रडवू शकत नाही. अरे बाळा, तुम्हाला देवाला भेटायचं असेल तर अशी कर्म करा ज्यातून तुम्हाला आशीर्वाद आणि बक्षिसे दोन्ही मिळतील. बोलण्याची आणि शांत राहण्याची ही किंमत मोजावी लागते. लोक अनेकदा सौम्य रूपात इतके कठोर बोलतात की त्यांची उष्णता विसरण्यासाठी आयुष्य लागतं. जगाच्या आधाराने जगणे कोळ्याच्या जाळ्यापेक्षा कमजोर आहे. तुमच्या आयुष्यात कोणीही पुन्हा पुन्हा येणार नाही, म्हणून तुमच्यासोबत असलेला प्रत्येक व्यक्तीचा आदर करा. हे देवा, तू मला एकटं ठेवलंस तरी चालेल, पण जे येऊन खेळून जातात अशा लोकांना भेटवू नकोस. जेव्हा तुम्हाला पाडणारे तुमचेच असतात तेव्हा सावरण्यासाठी खूप वेळ लागतो. माणूस मरण्यापेक्षा वाईट व्हायला जास्त घाबरतो. या स्वार्थी जगाची एक खासियत आहे, प्रत्येकाकडे सर्व काही आहे, पण हृदयातील जागा रिकामी आहे. एक ते जगणे तेव्हा येते जेव्हा तुम्हाला माहीत असते की तुम्हाला आधार देण्यासाठी कुणीही नाही. ज्याच्याशी गैरसमज झाला आहे त्याच्याशी बोला, कारण तुम्ही इतरांशी बोललात तर ते वाढू शकते. डोळे मिटल्याने संकटे दूर होत नाही आणि संकटाशिवाय डोळे उघडत नाहीत. देव खऱ्या माणसाला थोडे कमी देतो पण पूर्ण साथ देतो आणि चुकीच्या माणसाकडे सर्व काही असतं पण देवाची साथ नसते. माणसाने आयुष्यात एक सवय शिकली पाहिजे, हातातून निसटलेली गोष्ट विसरण्याची सवय. ही सवय आपल्याला अनेक समस्यांपासून वाचवते. नशीब बदलते तेव्हा आपले लोक अनोळखी लोकांपेक्षा जास्त दूर जातात. नाते फक्त बोलून ओळखले जात नाहीत. वाईट काळातही सोबत उभे राहावे लागते. इतरांना ऐकण्यासाठी तुमचा आवाज वाढवू नका, त्याऐवजी तुमची पर्सनॅलिटी इतकी उंच करा की लोक ऐकण्यासाठी विनंती करतील. संध्याकाळी जेव्हा मी पोळी खायला बसतो तेव्हा एकच विचार मनात येतो, या तीन पोळ्या मला दिवसभर बाहुल्यासारखे कसे ठेवतात. जेव्हा अश्रू एकटे वाहतात तेव्हा ते आपली ताकद बनतात, पण ते जेव्हा सर्वांसमोर पडतात तेव्हा ते आपली कमजोरी बनतात. आरशातील तडा आणि तुटलेला विश्वास कधीही सांधला जात नाही. वेळ कसा जात आहे हे आश्चर्यकारक आहे. जेव्हा आपण खातो तेव्हा काहीच शिल्लक राहत नाही आणि जेव्हा आपण कमावतो तेव्हा काहीच शिल्लक राहत नाही. ज्यांनी तुम्हाला विसरले आहे त्यांना विसरून जा. कुटुंबातील वडील मिठासारखे असतात. जसे मीठ अन्नाची चव वाढवते त्याचप्रमाणे वडील कुटुंबातील मूल्य वाढवतात. अन्नात मीठ आणि घरात वडील असणे खूप महत्त्वाचे आहे. असे जीवन जगा की तुमची थट्टा करणारे स्वतःच चेष्टेचा विषय बनतील. विश्वासघात कधीच मरत नाही. आज तुम्ही द्याल, उद्या तुम्हाला मिळेल. तीन नाती तीन वेळी ओळखली जातात. गरिबीत पत्नी, अडचणीत मित्र आणि वृद्धापकाळात मुले. यशस्वी व्हा, पण अशा मार्गावर चालू नका ज्याने तुमच्या यशाचे रहस्य सांगायला लाज वाटेल. जर तुम्ही कोणाच्या कामाचे नसाल तर जगाच्या नजरेत तुम्ही मूर्ख आणि वेडे समजले जाल. माझ्यासाठी कोणाशी नाते असणे म्हणजे प्रामाणिकपणा, विश्वास आणि जवळीक. जर तुम्ही दुःखी असाल तर कारण तुम्ही जगाला गांभीर्याने घेतलं आहे. कोणाकडूनही काहीही अपेक्षा केलेली नाही, कारण अपेक्षा फक्त दुःखच देतात, दुसरे काही नाही. तुम्हाला कोणाला शांत करायचं असेल तर तुमच्या यशाने करा, कारण आजकाल प्रत्येक जण वाद घालतो.
कुणाचे कोण आहे याचा काही पुरावा नाही. हृदयाची नाती फक्त प्रेमाने चालतात. मला लोकांना माझे विचार सांगायला भीती वाटते. कोणी हसले तर ते तमाशा होईल. मला प्रत्येक गोष्टींचा पुरावा द्यावा लागतो. खरेच विश्वासाची खूप वाईट अवस्था आहे. वाट पाहण्याची मर्यादा ही विचित्र आहे. ती दारही बंद होऊ देत नाही आणि कुणाला आतही येऊ देत नाही. त्याने मला कुणासाठी तरी विसरले, ठीक आहे. मीही त्याच्यासाठी संपूर्ण जग विसरलो होतो. तुम्हाला खरोखरच कुणाची तरी आयुष्यभरासाठी साथ हवी असेल तर तुम्ही त्याच्यावर किती प्रेम करता हे त्याला कधीही सांगू नका. काळ बदलला आहे, गर्विष्ठ होऊ नका. वेळ, अस्तित्व आणि वारसा कधी संपतो आपल्याला माहीत नाही. मोठे होऊन आपल्याला काय मिळाले? मनात ओझे आणि हृदयात शून्यता आहे. माझी एक इच्छा आहे की आपण ते बालपण पुन्हा जगू शकलो असतो. घड्याळ दुरुस्त करणारे लोक आपल्याला सहज मिळतात, पण वेळ आपल्याला स्वतःच दुरुस्त करावा लागतो. लहान चुका टाळण्याचा नेहमी प्रयत्न करा, कारण माणूस डोंगरावर नाही तर दगडांवर अडखळतो. वेळ खूप निर्दयी आहे. जो त्याला ओळखतो तोच पुढे जातो. लहान चुका टाळण्याचा नेहमी प्रयत्न करा, कारण माणूस डोंगरावर नाही तर दगडांवर अडखळतो. परिस्थिती आपल्याला कौतुक करायला शिकवते आणि जग आपली स्थिती विचारून सांगते. 4 दिवसांच्या प्रेमासाठी आयुष्यभर साथ देणाऱ्या मित्राला गमावू नका. ज्यांच्यात ध्येय आणि हेतू आहे ते कोणत्याही पदाशिवायही मजबूत असतात. सॉरी हा एक असा विचित्र शब्द आहे, जर कोणी बोलले तर भांडण संपते आणि जर डॉक्टर बोलले तर माणूस संपतो. सत्याचे नाव डगमगू शकते पण बुडत नाही. समाजाचे सर्वात मोठे नुकसान वाईट लोकांमुळे नाही तर चांगले लोक शांत राहिल्यामुळे होतं. प्रत्येकाचे ऐका आणि प्रत्येकाकडून शिका, कारण कुणाला सर्व काही माहिती नसते, पण प्रत्येकाला काही ना काहीतरी नक्कीच माहिती असते. लोक म्हणतात की वाटल्याने आनंद वाढतो, पण कुणाला ते आवश्यक आहे. तुमच्यासोबत काहीही जाणार नाही, जो करेल तो भरेल. जिथे अडकलात तिथे सुटणार. तुमच्याकडे जे आहे त्यात समाधानी राहा. गमावलेली संपत्ती, विसरलेले ज्ञान आणि बिघडलेले आरोग्य परत येऊ शकते, पण गेलेला वेळ कधीही परत येत नाही. तुमच्या प्रत्येक चालीनंतर जीवन पुढची चाल चालते. तुमची चाल म्हणजे तुमची निवड आणि त्याची चाल म्हणजे परिणाम. म्हणून आयुष्यात कोणताही निर्णय काळजीपूर्वक विचार करून घ्या, कारण प्रत्येक निर्णयामध्ये त्याचा परिणाम लपलेला असतो. जसे बियाणांमध्ये झाड लपलेले असते. एक कुंभार मातीपासून पाईप बनवायला निघाला होता.
त्याने चाक फिरवले, मातीला पाईपचा आकार दिला आणि थोडा वेळ ठेवला. नंतर त्याने ते बिघडवले. मातीने आश्चर्याने विचारले, तुझा पाईप इतका चांगला बनला होता, मग तू त्याला का बिघडवलंस? कुंभार म्हणाला, हे माती, पूर्वी मी पाईप बनवण्याचा विचार करत होतो, पण माझा आता विचार बदलला आहे आणि म्हणून मी आता माठ बनवणार आहे. हे ऐकून माती म्हणाली, हे कुंभार, मी आनंदी आहे की फक्त तुझा विचार बदलला, माझे संपूर्ण आयुष्य बदलले आहे. जर मी पाईप बनलो असतो तर मी स्वतःला जाळले असते आणि इतरांनाही जाळले असते. आता मी माठ बनून स्वतः थंड राहीन आणि इतरांनाही थंड करेन. आयुष्यात योग्य निर्णय घ्या, कारण तुमच्या एका योग्य निर्णयाने अनेकांचे आयुष्य बदलू शकते. हे देवा, तुझ्या दयेचा आभार कसे मानू मला माहीत नाही कसे मागायचे आहे, पण तुला देण्याचे प्रत्येक मार्ग माहीत आहेत. तुम्हाला प्रेम हवे असेल तर तुम्हाला समर्पण खर्च करावा लागेल. तुम्हाला विश्वास हवा असेल तर तुम्हाला निष्ठा खर्च करावी लागेल. तुम्हाला साथ हवी असेल तर तुम्हाला वेळ खर्च करावा लागेल. हवा ही मोफत मिळत नाही. एक श्वास तेव्हाच येतो जेव्हा एक श्वास बाहेर टाकला जातो. निसर्गाबद्दल जागरूक राहायला शिका, अन्यथा निसर्ग तुम्हाला क्रूरपणे शिकवेल. जेव्हा नाश सुरू होतो तेव्हा तो बोलण्यावर नियंत्रण गमावून सुरू होतो. लोक तुमची टीका करत असतील तर त्यांचे आभार माना, कारण ते तुम्हाला वारंवार आठवण करून देतात की तुम्ही त्यांच्यापेक्षा चांगले आहात. एखाद्याची आठवण तुम्हाला वारंवार त्रास देत असेल तर समजा की त्याच्या हृदयातही तुमचे स्थान आहे. मनापासून कौतुक करा, मनाने हस्तक्षेप करा आणि विवेकाने प्रतिक्रिया द्या, अन्यथा मौन सर्वोत्तम आहे. गीतेत लिहिलं आहे की या जगात तुम्ही कुणालाही गमावण्याची भीती बाळगता तर या जगात तुमचे काहीच नाही. जीवन खूप लहान आहे, ते जगा. प्रेम दुर्मिळ आहे, ते जपा. राग हानिकारक आहे, तो दाबा. भीती भयानक आहे, तिचा सामना करा. आठवणी सुखद आहेत, त्या जपा. तुम्हाला मनाची शांती असेल तर तुम्ही खरोखर भाग्यवान आहात. जेव्हा तुम्ही एकटे असतानाही हसायला लागता तेव्हा समजा की तुम्ही खरोखर आनंदी आहात. आठवणी चांगल्या आणि वाईट दोन्हीही असू शकतात. तुम्ही कुणाच्या हृदयात काय परिणाम सोडता हे तुमच्या कर्मांवर अवलंबून असते. तुम्ही इतरांबद्दल जसा विचार करता लोक तुमच्याबद्दल तसाच विचार करतील. याचा अर्थ असा की तुम्ही स्वतःसाठी जसं विचार करता तसाच इतरांसाठीही विचार करा. आपले शब्द सुंदर ठेवा. माणूस निघून जातो पण त्याचे शब्द मागे राहतात. सत्य कधीच मी सत्य आहे असा दावा करत नाही.
पण खोटं नेहमीच फक्त मीच सत्य आहे असा दावा करतो. ब्राह्मण असूनही तो राक्षस झाला आणि दलित असूनही शबरी देवी झाली. तुमचं नशीब तुमच्या जन्माने नाही तर तुमच्या कर्माने ठरतं. तुम्ही जे काही काम करता ते कर्तव्य भावनेने करा. स्तुतीची अपेक्षा करू नका. स्तुतीची इच्छा नेहमीच कामातून लक्ष विचलित करते. जीवन नेहमीच दयाळू असेल हे शक्य नाही. काही क्षण जगण्याचा अनुभवही शिकवतात. दररोज कमी होणारी एक गोष्ट म्हणजे वय. दररोज वाढणारी एक गोष्ट म्हणजे हाव. आणि एक गोष्ट जी नेहमी सारखी राहते ती म्हणजे देवाचा नियम. देवाच्या न्यायालयात वकिली खूप महत्त्वाची आहे. शांत रहा आणि तुमचं काम करा. तुमचा खटला चालू आहे, तुमच्या राशीवर नाही तर तुमच्या कर्मांवर. विश्वास ठेवा. राम आणि रावण यांची राशी एकच होती, पण नशिबाचा परिणाम त्यांच्या कर्मानुसार मिळाला. ज्या नावाने दगडही तरंगतात आणि पापही वैकुंठाला जातात, तो जीवनाचा आधार आहे. प्रेमाने म्हणा जय श्रीराम. एका निष्ठावान स्त्रीचे अश्रू व्यर्थ जमिनीवर पडत नाहीत. ते त्या लोकांना नष्ट करतात ज्यांच्यामुळे ते डोळ्यातून येतात.